चला तर मग सुरू करूया आपल्या आजच्या व्हिडिओला शब्दसमूहाबद्दल एक शब्द. चला, पहिला शब्द आपला काय आहे बघा, अरण्याचा राजा. अरण्याचा म्हणजे काय? अरण्य म्हणजे काय? जंगल. मग अरण्याचा राजा असतो त्याला आपण काय म्हणतो? वनराज असे म्हणतो. काय म्हणतो? वनराज. अरण्याची शोभा. अरण्याची शोभा म्हणजेच काय? वनश्री. अरण्याचा राजा वनराज आणि अरण्याची शोभा कोण असते? वनश्री. अपेक्षा नसताना. आता अपेक्षा नसताना म्हणजे अनपेक्षित. आपण म्हणतो की नाही, अनपेक्षितपणे हे झाले, म्हणजे ज्याचा आपण कधी विचार पण केला नव्हता अशी एखादी गोष्ट घडणे त्याला काय म्हणतात? अनपेक्षित, म्हणजेच अपेक्षा नसताना घडली. अस्वलाचा खेळ करणारा. आता बघा, अस्वलाचा खेळ करणारा कोण आहे? दरवेशी. तसाच अजून एक असतो बघा, सापाचा खेळ करतो त्याला काय म्हणतात? दरवेशी. माकडाचा खेळ करणारा असतो त्याला आपण काय म्हणतो? मदारी, हे की नाही. अशा प्रकारे वेगवेगळे जे काही खेळ करणारे असतात, खेळ दाखवणारे असतात. अस्वलाचा खेळ करणारा कोण आहे मग? दरवेशी. अंग राखून काम करणारा म्हणजेच अंगचोर, म्हणजे जो काय करतो, काम चुकारपणा करतो त्याला काम चुकारपण म्हणू शकतो आपण. हां, कामाचा कंटाळा करणारा किंवा अंग राखून काम करणारा हा कोण असतो? अंगचोर. अनुभव नसलेला म्हणजे अननुभवी, म्हणजे ज्याला कोणत्याही प्रकारचा अनुभव नाही अशा प्रकारच्या व्यक्तीला आपण काय म्हणतो? अननुभवी, म्हणजे फ्रेशर्स म्हणतो ना आपण त्याला, की ज्याला कोणत्याही प्रकारचा अनुभव नसतो असा. अन्न देणारा. अन्न देणारा म्हणजे कोण असतो? अन्नदाता, है की नाही. जो आपल्याला अन्न देतो त्याला आपण काय म्हणतो? अन्नदाता. पुढचा शब्द काय आहे बघा मुलांनो, अग्नीची पूजा करणारा, त्यालाच काय म्हणतो आपण? अग्निपूजक. अग्नीची पूजा करतात त्याला काय म्हणतो आपण? अग्निपूजक. अनेक गोष्टीत एकाच वेळी लक्ष पुरवणारा त्याला अष्टावधानी म्हणतात. म्हणजे आता अष्टावधानी म्हणजेच काय? जो काय करतो, एकाच टाइमला वेगवेगळे कामं करू शकतो. मल्टी टॅलेंटेड असतात बघा काही लोक, त्यांनाच काय म्हणतो आपण? अष्टावधानी म्हणतो. काय म्हणतो? अष्टावधानी. पुढचा काय आहे शब्द आपल्याला, की अचूक गुणकारी असे, त्यालाच रामबाण म्हणतात. म्हणतात की रामबाण इलाज, म्हणजे अचूक आणि गुणकारी असे, म्हणजे त्याचा काय होणार, नक्कीच फायदा होणार. अशा गोष्टीला आपण काय म्हणतो? रामबाण इलाज, म्हणजे अचूक गुणकारी असे रामबाण. अंतःकरणाला पाझर फोडणारे हृदयद्रावक. आता आपण एखादा कोणता इमोशनल मूवी बघितला किंवा इमोशनल काही गोष्ट बघितली तर आपल्याला काय होतं, डोळ्यातून पाणी येतं, त्याला काय म्हणतात? अंतःकरणाला पाझर फोडणारी अशी घटना, मग त्यालाच काय म्हणतात? हृदयद्रावक. काय म्हणतात? हृदयद्रावक. अग्नी विझल्यानंतर राहणारी पांढरी भुकटी, त्यालाच राख म्हणतात. हे सर्वांनाच माहीत आहे, सोपं आहे एकदम. अग्नी जो काय आपण लाकूड वगैरे लावतो, पेटवतो, ते नंतर विझून जातं आणि जे शेवटी उरलेली काय असते? राख असते. अगदी न बोलणारा म्हणजेच काय? मुखस्तंभ. नुसता बघत राहतो ढम्मासारखा, बोलतो का काय तो? नाही, त्याला काय म्हणतात? मुखस्तंभ.
अन्नाची भिक्षा मागणारा त्यालाच काय म्हणतात? माधुकरी. जो अन्नाची भिक्षा मागून खातो त्याला काय म्हणतात? माधुकरी. अतिशय सुंदर पुरुष त्याला काय म्हणतात? मदनाचा पुतळा. जो पुरुष काय असतो, खूप जास्त अतिशय असा सुंदर असतो, त्याला आपण काय म्हणतो? मदनाचा पुतळा. लक्षात ठेवा हा शब्द. अतिशय मोठे प्रयत्न, भागीरथ प्रयत्न. आपण म्हणतो ना भागीरथ प्रयत्न. भागीरथ माहीत आहे का तुम्हाला? भागीरथ जो आहे त्यानं काय केलं होतं की <clears throat> जो काही भगवान शंकराकडून काय केलं होतं की आपल्या पृथ्वीतलावर गंगा नदीला खाली अवतरण्यासाठी प्रार्थना केली होती आणि ते गंगा नदीचा भार सहन करून म्हणजे कोणी सहन करू शकणारा असं सक्षम कोणी नव्हतं. तर तेव्हा महादेवाने काय केलं होतं की भगीरथी नदीला, म्हणजे जी काय भगीरथी म्हणजेच काय, गंगा नदीला काय केलं होतं, आपल्या जटांमध्ये पहिलं काय केलं होतं, समावून घेतलं होतं आणि नंतर आपल्या पृथ्वीवर काय केलं होतं, त्याचा प्रवाह कमी करून काय केलं होतं, पृथ्वीवर सोडलं होतं. म्हणूनच भागीरथ प्रयत्न म्हणजे त्या भागीरथानं काय केलं होतं की त्या नदीला, गंगा नदीला खाली आणण्यासाठी प्रयत्न केला होता. म्हणून त्या भागीरथाच्या प्रयत्नामुळेच गंगा नदी जिथं खाली आली तिथं तिला काय म्हणतात? भागीरथी नदी. आणि तेच प्रयत्न म्हणजेच काय? भागीरथ प्रयत्न. भागीरथ प्रयत्न करणे म्हणजे खूप मोठं काय करणे, अतिशय जोमाने काय करणे, मोठे प्रयत्न करणे. आता बघा, आधाशीपणे तोंड भरून घेतलेला घास म्हणजे बोकना किंवा बोकना किंवा बोकना असं म्हणजे दोन्ही तुम्ही लिहू शकता. म्हणजे खूप जास्त आपल्याला घाई झाली किंवा आपण खूप उपाशी आहोत, आपल्याला खूप भूक लागली, तर आपण काय करतो, एकदम आधाशीपणे म्हणजे हावरटपणे एकदम काय करतो, खूप जास्त मोठा घास घेतो, त्याला काय म्हणतात? बोकना. काय म्हणतात त्याला? बोकना किंवा बोकना. अतिशय वृद्ध झालेला माणूस म्हणजे पिकले पान, हे की नाही? खूप जास्त जो वृद्ध लोक असतात त्याला काय म्हटलं जातं? पिकलं पान. कारण तो कधी त्यांची जी काही आयुष्य मर्यादा आहे ती संपू शकते. म्हणजे पिकले पान गळतं की नाही शेवटी, तर त्याला काय म्हटलं जातं? पिकलं पान. बघा आता समोरचा काय शब्द आहे, अत्यंत रोड अशी व्यक्ती म्हणजे पाप्याचा पितर. पाप्याचा पितर म्हणजेच काय, अत्यंत रोड अशी व्यक्ती म्हणजे खूप जास्त सडपातळ अशी व्यक्ती असते, त्याला आपण काडी पैलवान पण म्हणतो. बघा, अत्यंत सडपातळ असलेली व्यक्ती. अत्यंत खोल गूढ मसलत करणारा म्हणजेच काय, पाताळ यंत्री, म्हणजे खूप जास्त योजना वगैरे करतो तो, काही ना काही षडयंत्र करत असतो, त्याला काय म्हणतात? पाताळ यंत्री. अतिशय दुर्मिळ असा असलेला अनुकूल योग म्हणजेच काय, पर्वणी. म्हणजे कधीतरी खूप अनेको वर्षानंतर असा एखादा योग येतो, त्याला काय म्हणतात? पर्वणी. अक्षर ओळख नसलेला म्हणजेच काय, निरक्षर, ज्याला कोणत्याही अक्षराचा काय नसते, ओळख नसते, अशा प्रकारच्या व्यक्तीला आपण काय म्हणतो? अशा प्रकारच्या व्यक्तीला आपण काय म्हणतो? निरक्षर म्हणतो, ढ म्हणतो, किंवा त्याला काही कळत नाही, काला अक्षर भैस बराबर, आहे की नाही?
नंतर बघा, अनेक पदार्थांच्या समुदायाचा जे उत्तम असेल ते, म्हणजे अनेक पदार्थांच्या समुदायात जे उत्तम असेल ते म्हणजेच काय? नगदमाल. त्यालाच काय म्हणतात? नगदमाल. अतिशय उग्र स्वरूप धारण करणारा म्हणजेच काय? नरसिंह अवतार. नरसिंह अवताराची घटना आपल्याला माहीत आहे. भक्त प्रल्हाद काही जो काही होता आणि त्याचा जो काही वडील होते हिरण्यकश्यपू, तो काय होता? विष्णूचा खूप जास्त कट्टर काय होता? दुश्मन होता, शत्रू होता. तर त्याला त्याच्या मुलाने विष्णूची पूजा केलेली आवडायची नाही, म्हणून त्या काय करायचं, त्याच्या मुलाला त्याने काय केला? मारण्याचा प्रयत्न केला. म्हणून काय झालं, मारण्याचा प्रयत्न करताना त्याला वाचवण्यासाठी कोणी अवतार घेतला होता? श्री विष्णूने. श्री विष्णूने नरसिंह अवतार घेऊन काय केलं? हिरण्यकश्यपूचा काय केला? संहार केला. आणि ते खूप जास्त काय होते? अतिशय उग्र स्वरूप त्याने धारण केले होते. अर्थ न समजता केलेले पाठांतर, पोपटपंची. बघा, कोणताही शब्द आपल्याला जर पाठ करायचा असेल तर तो समजून घेणे खूप जास्त काय आहे? महत्त्वाचे आहे. नुसतं काय करणं, घोकंपट्टी वगैरे करत राहिलं तर ते आपल्या लक्षात राहील का? नाही. म्हणून अर्थ न समजता केलेले पाठांतर म्हणजेच काय? पोपट पंची. अगदी दुर्मिळ झालेली वस्तू किंवा व्यक्ती म्हणजेच उंबराचे फूल. उंबराचे फूल हे लवकर भेटतं का आपल्याला? नाही. म्हणजे हे अत्यंत दुर्मिळ अशी गोष्ट आहे, म्हणून त्याला काय म्हणतो आपण? उंबराचे फूल. अतिशय लवकर रागवणारा म्हणजेच काय म्हणतो त्याला आपण? शीघ्रकोपी, ज्याला खूप. नंतरचा शब्द आहे अंधाऱ्या रात्रीचा पंधरवडा, म्हणजेच काय? कृष्ण पक्ष आणि किंवा वद्य पक्ष. अंधाऱ्या रात्रीचा पंधरवड्याला आपण काय म्हणतो? कृष्ण पक्ष, वद्य पक्ष. अत्यंत हट्टी पुरुष म्हणजेच काय? अडेल तट्टू. जो खूप जास्त कसा असतो? हट्टी असतो, त्याला आपण काय म्हणतो? अडेल तट्टू. चल बघा, आता आपण काय केलं? शब्दसमूहाबद्दल शब्द बघितले आणि एवढे शब्द काय आपण या व्हिडिओमध्ये केलेत, हे सगळे जे शब्द होते ते काय होते? खूप जास्त अत्यंत तर आवश्यक आहे. त्याच्यामुळं काय करा की हा व्हिडिओ नक्कीच बघा आणि वाटल्यास हे तुम्ही सगळं काय करा, तुमच्या वहीवरती लिहून काढा आणि याला वारंवार वाचा. आपण नंतर पुन्हा लवकरच भेटू याचा दुसरा पार्ट घेऊन. तोपर्यंतसाठी धन्यवाद. व्हिडिओला नक्कीच काय करा, सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींकडे पाठवा.